जय भीम, जय मल्हार, जय भारत. मी रामचंद्र यईलवाड, वंचित बहुजन आघाडीचे राज्य समन्वयक. मी 128वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उद्या साजरी होत आहे. या निमित्त तमाम भारतीयांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये जो झंझावात वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने सुरुवात केलेला आहे, तमाम बहुजन समाज आज बाळासाहेबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपात पाहत आहे. म्हणून तमाम बहुजनांनी या निवडणुकीला ऐतिहासिक निवडणूक म्हणून याकडे बघितलं पाहिजे आणि वंचितांना कधी नव्हे ते बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेत नेण्याचा संकल्प आणि निर्धार केलेला आहे. त्यामुळे तमाम बांधवांना, बहुजन बांधवांना, वंचित बांधवांना, OBC बांधवांना, जे जे वंचित राहिलेत 70 वर्षात, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बेकार असेल, तरुण असेल, व्यापारी असेल, या सर्वांना वंचित करण्याचं काम काँग्रेस आणि भाजपच्या सरकारने केलेलं आहे. या सर्वांना आपली जागा दाखवून देऊन या निवडणुकीमध्ये वंचित समाजाच्या उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. त्यासाठी नांदेड लोकसभेचे उमेदवार डॉक्टर यशपालजी भिंगे सर हे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी कब्बशी आहे. लातूर लोकसभेचे उमेदवार माजी शिक्षण अधिकारी राम गारकर साहेब आहेत, त्यांची निशाणी शिट्टी आहे, त्यांच्या निशाणीपुढील बटन दाबावं आणि त्यांना विजयी करावं. व हिंगोली लोकसभेचे उमेदवार मोहन राठोड आहेत, त्यांची निशाणी किल्ली आहे, त्यांना किल्ली या निशाणी पुढचं बटन दाबून त्यांना विजयी करावं व श्रद्धेय बाळासाहेबांची ताकद दाखवून द्यावी, त्यांचे हात मजबूत करावे आणि सबंध देशाला दाखवून द्यावं की आता महाराष्ट्रातला वंचित समाज बाळासाहेबांच्या पाठीशी उभा टाकलेला आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी पुनश्च आपणास विनंती आणि आवाहन करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.